नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात LOK SETU MARATHI NEWS channel. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
असलोद गावात शॉर्ट सर्किटमुळे 2 एकर ऊस जळून खाक. अग्निशमन गाडीला तब्बल 3 तास उशीर, शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील असलोद गावात सोमवारी रात्री घडलेल्या शॉर्ट सर्किटच्या घटनेत शेतकरी साहेबराव गुलाबराव शिंदे यांच्या 2 एकर ऊसाचे पीक आगीत जळून खाक झाले. ही घटना रात्री सुमारे 9 वाजताच्या सुमारास घडली. शिंदे जेवण करत असताना अचानक ऊस जळत असल्याची माहिती मिळताच ते तातडीने शेताकडे धावले. तात्काळ अग्निशमन दलाला संपर्क साधण्यात आला. मात्र केवळ 15 मिनिटाच्या अंतरावर असलेली गाडी तब्बल 3 तास उशिरा घटनास्थळी दाखल झाली. तोपर्यंत आग आटोक्याबाहेर गेली होती. शेतकऱ्यांचा आरोप आहे की या विलंबामुळे लाखो रुपयांचे नुकसान झाले. आणखी संतापजनक बाब म्हणजे घटनास्थळी पोहोचलेली अग्निशमन गाडी अर्धीच पाण्याने भरली होती. त्यामुळे आग विझविण्याचे प्रयत्न निष्फळ ठरले आणि शेतकऱ्यांमध्ये तसेच ग्रामस्थांमध्ये तीव्र रोष निर्माण झालाय. गावातील सुमारे 300हून अधिक नागरिकांनी एकत्र येऊन स्वतःच्या प्रयत्नांनी आग नियंत्रणात आणली. मात्र ऊसाचे पूर्ण नुकसान झाले. घटनास्थळी महावितरण व महसूल विभागाचे अधिकारी उपस्थित राहून पंचनामा करण्यात आला असून शेतकऱ्याला शासनाच्या भरपाईची प्रतीक्षा आहे. शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार अग्निशमन दल वेळेवर आलं असतं तर आमचा ऊस वाचला असता, असा आक्रोश त्यांनी व्यक्त केलाय. भोंगळ कारभाराचा फटका शेतकऱ्यांना. ऊसाच्या जळालेल्या शेतातून उठतोय निष्काळजीपणाचा धूर.
माझं नाव ओंकार साहेबराव शिंदे तर आहे. माझं नाव ओंकार साहेबराव शिंदे, ओंकार साहेबराव शिंदे तर आहे. शेतामधून मी शॉर्ट सर्किट झाला, सुमारात आग लागली. मी भिजवत होतो. भिज 9:30 वाजता, 11:30, 12. मग आम्ही दोन तीन आम्हाला परत तर सगळे गावातले मुले ते गावाच्या बसलं.
दलाचे
ते काही बोल तरी ते आणि ते म्हणे पाणी गेलेली आहे.
तुमची काय मागणी?
9:30 वाजता आपण म्हणजे हा झाल्यामुळे आमचा ऊस जळला. मुलांना चटके, बाकी मुलांना पडले तुटले. मग काही लोक करतो ते फवारे आणले, त्याच्या 2-2.5 तास लागले.
LOK SETU MARATHI NEWS, Nandurbar.
साठी एवढंच. ताज्या घडामोडी, स्थानिक बातम्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या LOK SETU MARATHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.